पहिल्यावानी प्रेम अन जिव्हाळा आता पाहिला नाही. पहिल्यावानी प्रेम अन जिव्हाळा आता पाहिला नाही. गड्या आपला गाव आता गावासारखा राहिला नाही. कुडाची कोपटं जाऊन आता पक्की घरं झाली. शेणामातीच्या घरासह माळवदही दिसना गेली. पहिल्यावानी कुठं आता परसदारं राहिली. शेण झाडलोट करताना कोणती माऊलीना पाहिली. आता पहाटे पहाटे कुठंच कोंबडा आरवत नाही. कोणी दारी सडा टाकून चूल चौका सारवत नाही. पहाटे पहाटे जात्यावरच्या ओव्या सुद्धा ऐकू येत नाहीत. झाडावरचे पांगुळ आता मोठ्याने हाळी देत नाहीत. वासुदेवाची स्वारी ही आजकाल येत नाही. नंदी बैलाचे दर्शन सुद्धा अलीकडे होत नाही. नातवंडांना आजोबा गोष्टी आता सांगत नाही. म्हाताऱ्यांची पारावर चर्चा आता रंगत नाही. म्हाताऱ्या कोताऱ्याही घोळक्यानं बसत नाहीत. हळूहळू कुजबुजताना आता कुठेच दिसत नाहीत. कोणी कुणाच्या घरी आता विस्तवालाही जात नाही. उसणं पासणं देणं घेणं पहिल्यासारखं होत नाही. तू पण गावाकडे एकदा जाऊन का बघत नाही? तू पण गावाकडे एकदा जाऊन का बघत नाही मित्रा? पहिल्यासारखी गावात आता रामफेरीही निघत नाही. फेटेवाले तर सारेच काळापुढं हरलेत रे. बोटावर मोजण्या इतकेच धोतरवाले उरलेत रे. येत्या 10-12 वर्षात यातलं कुणी दिसणार नाही. कदाचित धोतर बंडी फेटा कुठे दुकानातही असणार नाही. गालगोटी, कोपरी पेलन, आट्या पाट्या, लपाछपी, आंधळी कोशिंबीर, कबड्डी, लंगडी, विटीदांडू, शिवाशिवी, चुळचुळ मुंगळा, पळी पळी तेल, लेझिम कुणी खेळत नाही. तालमीत कुस्त्यांच्या पाठ कुणाची लोळत नाही. सारेच मर्दानी खेळ आता नामशेष झालेत. क्रिकेट आणि पबजीत सारेच हरवून गेलेत.
कोरा कागद फिक्की शाही आता कुणीच खेळत नाही. चिपाडाच्या गाडीला एक सनकाडीही मिळत नाही. आंबा पिकतो, रस गळतो, गाणे ऐकू येत नाही. गजगा, भोवरा, चप्पी पाणी, कट यांचे नाव सुद्धा कुणी घेत नाही. अनेक अनेक लहान सहान खेळ नामशेष झालेत. असे कितीतरी खेळ आता आठवणाही गेलेत. कधी काळी आपण जिथं मनसोक्त डुंबायचो, मित्रा, कधी काळी आपण जिथं मनसोक्त डुंबायचो, ज्या वडाच्या पारंब्यांना दिवस दिवस झोंबायचो, आता ती तळी, तो ओढा, त्या विहिरी ओस पडल्यात रे. त्या पानवठ्यावरच्या वडाच्या पारंब्याही झडल्यात रे. त्या टेकाडावरची बाभळ, त्या टेकाडावरची बाभळ जुन्या आठवणी काढत होती. आपण केलेल्या गुजगोष्टी सांगत सांगत रडत होती. पहिल्यावानी अंगणात आता चिऊताई येत नाही. पहिल्यावानी अंगणात आता चिऊताई येत नाही. राघुमैनीची जोड आता पेरूची फोड खात नाही. मुंडारणीवर पहिल्यावानी कावळा आता बसत नाही. आभाळात बगळ्यांची माळ आता दिसत नाही. मधमाशी गांधीनमाशी सहसा कुठेच दिसेना. फुलपाखरे ही गायबच झाली, यावरही विश्वास बसेना. घुललेला पाड बघून एकाच ठोक्यात पाडायचो. काळू, भोपळ्या, साखरगोटी, शेप्या, शेंद्र्या आंबे तोडायचो. तिथंच तिथंच मातीत कच्च्या आंब्याचे पेव घालून ठेवायचो. 3-4 दिवसांनी उकरून पिकलेले आंबे खायचो. त्या मोठमोठ्या आमरायांचा मागमूसही उरला नाही. त्या मोठमोठ्या आमरायांचा मागमूसही उरला नाही. ती मोठमोठी झाडे तोडणाऱ्यांचा हात कुणी का धरला नाही? चिंचा, बोर, जांभळं कटाळुस्तर खायचो. चिंचा, बोर, जांभळं कटाळुस्तर खायचो. गच्च पिशवी आणि गच्च खिशे भरून घरी घेऊन यायचो. आता ती झाडे ही तोडू तोडू टाकली. आता ती झाडे ही तोडू तोडू टाकली. ज्याच्या फळाची चव कित्येक पिढ्यांनी चाखली, तो फुकटचा रानमेवा आता बाजारात विकत भेटतो. तो फुकटचा रानमेवा आता बाजारात विकत भेटतो. तो पूर्वीचा काळ आठवला, ऊर भरून येतो, कंठ दाटतो.
पाऊल वाटा बुजल्या, पाऊल वाटा बुजल्या, पार लयास गेल्या. गाव शिवाच्या पांदीतून पक्क्या सडका झाल्या. दूध दुभत्या जनावरांची संख्या आता घटली. सर्जा राजाची जोडी तर फक्त पुस्तकात भेटली. झुळू झुळू पाण्याचे पाट आता वाहत नाहीत. रानातली रानपाखरं पाटात आता न्हात नाहीत. मोटरवरची गाणी तर पार विसरून गेली. कोळवावरची भलरी काळानुसार विरून गेली. पोळा सुद्धा आता बैलाविना साजरा होतो. घरोघरी चहा आता दूध पुड्यातील दुधाचा होतो. गाय म्हशीचा गोठा आता सुना सुना पडलाय. गाय म्हशीचा गोठा आता सुना सुना पडलाय. शेणाच्या गौऱ्यांचा उडवा काळाच्या पोटात दडलाय. बैलगाडी गेली आणि चार चाकी आली. शेतीही आता ट्रॅक्टरवर सुरू झाली. झपाट्याने गावखेड्यांचं शहरीकरण झालं. आधुनिकतेनं गावागावांचं रंगरूप बदलून गेलं. आज ही वाडी वस्ती ही कात इथं टाकते. आज वाडी वस्ती ही कात इथं टाकते. नवी वस्त्रे घालून जुनी दूर फेकते. खूप पैसा झाला, खूप पैसा झाला, आधुनिकतेनं गावं नटली, पण माणसातला जिव्हाळा, प्रेम, आपुलकी घटली. खूप पैसा झाला, आधुनिकतेनं गावं नटली, पण माणसातला जिव्हाळा, प्रेम, आपुलकी घटली. आजकालच्या साधनांमुळे माणूसपण हिरावलं. आजकालच्या साधनांमुळे माणूसपण हिरावलं. माणूस स्वतःतच रमला, माणसाचं मन दुरावलं. या मोबाईलमुळे तर, या मोबाईलमुळे तर माणसात माणूस पाहिला नाही. या मोबाईलमुळे तर माणसात माणूस पाहिला नाही. गड्या आपला गाव आता गावासारखा राहिला नाही. गड्या आपला गाव आता गावासारखा राहिला नाही. गड्या आपला गाव आता गावासारखा राहिला नाही.